उपस्थित सर्व सन्माननीय पत्रकार मित्रांनो, अत्यंत तातडीने आपल्याला निरोप दिला आणि आपण आलात त्याबद्दल मी सर्व पत्रकार बांधवांचे मनापासून आभार व्यक्त करतो. अत्यंत महत्त्वाच्या विषयावर मी आपल्याशी आज या ठिकाणी बोलणार आहे, शहराच्या विषयाशी बोलणार आहे. आपलं शहर अंदाजे पाच लाख वस्तीचं शहर आहे आणि आपल्या शहराला दररोज पाणीपुरवठा करण्यासाठी चोपन्न ते अठ्ठावन्न दश लक्ष मीटर पाण्याची गरज आहे आणि ही गरज आपण आजपर्यंत पूर्ण करू शकलो नाही. निवडणुकीच्या काळामध्ये मी जनतेला शब्द दिला होता की या संदर्भाने मी काम करेन, लोकांना रोज पाणी मिळेल, किमान एक दिवसाआड तरी पाणी मिळेल, अशा प्रकारची तजवीज किंवा या कामासाठी मी प्रयत्नशील राहील. आपल्याकडे दोन सोर्स आहेत पाण्याचे, एक घाणेवाडी आणि एक जायकवाडी. घाणेवाडीमधून आपल्याला पाणी पाच ते सात दशलक्ष मीटर मिळतं आणि उर्वरित पन्नास टी एम सी पाणी आपल्या दशलक्ष मीटर पाणी आपल्याला जायकवाडीमधून या ठिकाणी आणावं लागतं. आज रोजी जायकवाडीमधून आपल्याला अठरा दशलक्ष मीटर व घाणेवाडीमधून पाच दशलक्ष मीटर असं तेवीस दशलक्ष मीटर पाणी आपल्याला या ठिकाणी आज मिळतं. सहा दिवस ते आठ दिवस अशा प्रकारचे दिवस पाणी द्यायला आठ दिवस कधी दहा दिवस लागतात. जे पाणी आपण अठरा दशलक्ष मीटर पाणी जायकवाडीतून आपण उचलतो, या पाण्यासाठी आपल्याला महिन्याला वीज बिल एक कोटी रुपयापर्यंत भरावं लागतं. महिन्याला नव्वद लाख ते एक कोटी भरावं लागतं आणि दररोज पाणी देण्यासाठी आपल्याला हेच बिल महिन्याला अडीच ते तीन कोटी रुपये पन्नास दशलक्ष मीटर पाणी उचलण्यासाठी तीन कोटी रुपये हा वीज बिल महिन्याला भरावा लागेल. याचबरोबर आपला एस टी पी प्लॅन सुरू होतोय एप्रिलमध्ये, एप्रिल नंतर तोही पन्नास दश दशलक्ष मीटर क्षमतेचा आहे. त्यासाठी सुद्धा तो पूर्ण क्षमतेने सुरू झाला तर त्यासाठी सुद्धा एक कोटी रुपये महिन्याला वीज बिल येणार आहे. या व्यतिरिक्त शहराचे विद्युत पोल आहेत, यांच्यावर हे दिवे लावण्यासाठी पंधरा लाख रुपये वीज बिल आपल्याला भरावं लागतं. एकूण सर्व गोष्टी जर बघितल्या तर महानगरपालिकेला साडेचार कोटी ते पाच कोटी रुपये वीज बिलावरती दर महिन्याला लागणार आहेत. एकंदर वर्षाला पंचेचाळीस ते पन्नास कोटी रुपये महानगरपालिकेला बिलावरती खर्च करावे लागतील. मग याच्या खोलामध्ये आम्ही गेलो. पन्नास कोटी रुपये जर आपण फक्त बिलावर खर्च केले तर विकास कामासाठी आपल्या हातामध्ये काहीही वाचत नाही, काहीही वाचणार नाही. मी पहिल्यापासून या संदर्भाने विचार करतो. राज्याचे माजी मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांच्या कानावरती हा विषय मी सातत्याने घालत आलेलो आहे आणि तेव्हापासून प्रयत्नशील होतो की हे या वीज बिला संदर्भामध्ये आपण चांगल्या पद्धतीने काहीतरी विचार केला पाहिजे. त्यामुळं घाणेवाडी या ठिकाणी सत्तर एकर जागेवर, तिथं सत्तर एकर जागा उपलब्ध आहे, त्याचा सर्वे आम्ही या ठिकाणी केला, जागा निश्चित केली. मेढामार्फत सौर ऊर्जा प्रकल्पाला व्यवहार्यता अहवाल घेतला आहे, फिजिबिलिटी रिपोर्ट घेतला आम्ही मेढामार्फत.
मनपाची एकंदर गरज कॅल्क्युलेट करून आम्हाला पंधरा मेगावॅट क्षमतेचा प्रकल्प आवश्यक असल्याचं मेघा मेढाने आम्हाला कळवलेलं आहे. मेढाने डी पी आर तयार करून टी एस आम्हाला दिलेलं आहे. प्रकाश गंगा यांनी प्रकल्पाला ग्रीड कनेक्टिव्हिटी ज्याला लागते महत्वाची, ती ग्रीड कनेक्टिव्हिटी मंजूर केलेली आहे. या संदर्भाने महानगरपालिकेने निविदा दिलेली आहे, ती आता अंतिम होईल. एप्रिल पंचवीस पर्यंत पन्नास टक्के काम पूर्ण केले जाईल या सौर प्रकल्प सौर ऊर्जा प्रकल्पाचं. प्रकल्पाची या पंचवीस या प्रकल्पाची मूळ किंमत अंदाजे पंच्याण्णव आज मितीला पंच्याण्णव कोटी रुपयाची आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस साठी माझ्या प्रयत्नाने माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या आशीर्वादाने, यांच्या प्रयत्नाने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि अजितदादा आणि यामध्ये मला मदत करणारे माननीय गडकरी साहेब यांच्या सर्वांच्या सहकार्याने मला आपल्या शहरासाठी आणि या प्रकल्पासाठी दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये पन्नास कोटी रुपये मंजूर करून घेता आले. ते दोन तीन दिवसामध्ये आपल्या महानगरपालिकेला वर्गही होतील. प्रकल्प सुरू झाल्यानंतर दरमहा चार कोटी रुपयाचा महानगरपालिकेचा फायदा होणार आहे आणि हा पैसा जो आपण वीज मंडळाला भरणार होतो त्या पैशाच्या माध्यमातून आपण नागरी सुविधा, स्वच्छता, पाणीपुरवठा इतर बाबीसाठी आपण त्या ठिकाणी हा पैसा वापरू शकतो आणि शहराला आपण चांगल्या पद्धतीनं हा एक आकार देऊ शकतो.
हा प्रकल्प एप्रिलमध्ये पन्नास टक्के पूर्ण होईल. उर्वरित पन्नास कोटी रुपये माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री दोन्ही, माननीय गडकरी साहेब यांच्या माध्यमातून मार्च नंतर जे काही फायनान्शियल इयर सुरू होईल त्या काळामध्ये उर्वरित पन्नास कोटी मिळवून घेण्यासंदर्भामध्ये मी प्रयत्नशील राहील. मला आशा आहे की त्या अनुषंगाने आपल्याला पुढचेही पन्नास कोटी लवकरात लवकर या ठिकाणी मिळतील. माझ्या हातामध्ये नगर विकास विभागाने काढलेला जी आर आहे निधी वाटपाचा. यामध्ये पन्नास कोटी रुपये जालन्याला महानगरपालिकेला दिलेले आहेत. म्हणजे सर्वात जास्तीचा निधी छत्रपती संभाजी नगरला चाळीस कोटी मिळाले, पण आपल्याला पन्नास कोटी मिळाले. पिंपरी चिंचवडला पंधरा पंधरा कोटी आहेत, मालेगावला पंधरा कोटी आहेत, उल्हासनगर पंधरा आणि पाच वीस कोटी आहेत, नांदेडला पाच कोटी, पुणे स्मार्ट सिटीसाठी पण वीस कोटी. मला बाकीचे काही घेणं नाही, पण हा जी आर जो निघाला या जी आर मध्ये सर्वात जास्त रक्कम जालन्याला माझ्या प्रयत्नामुळं या ठिकाणी मिळू शकली. मी जे काही आश्वासनं या निवडणुकीच्या काळात दिले होते ते आश्वासनं पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून मी ही पावलं टाकलेली आहेत. हा जी आर जो निघाला या जी आरची तारीख पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी अलॉटमेंट पत्र, यासाठी मला दिल्लीला अनेकदा जावं लागलं, माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडे अनेकदा जावं लागलं, देवेंद्रजीकडे अनेकदा जावं लागलं, माननीय दादासाहेबांकडे, अजितदादाकडे जावं लागलं. ही माझं कर्तव्य म्हणून मी हे या शहराच्या बाबतीमध्ये माझ्या जबाबदाऱ्या मी निश्चितपणे या ठिकाणी पार पाडत आहे. पत्रकार मित्रांनो, हे जे शंभर कोटी रुपये सौर ऊर्जा प्रकल्पासाठी या ठिकाणी येतात, माझी अपेक्षा आहे की एवढा मोठा निधी शहराला येण्याची पहिल्या पहिला प्रसंग आहे आणि यातून खूप चांगला विकासाला चालना मिळणार आहे. तुमचा महानगरपालिकेचा जवळपास या प्रकल्पामुळं चाळीस कोटी रुपये तुमचे इतर बाबीवर खर्च होणार आहेत, जे फक्त एम एस सी बीला जाणार होते.
आणि चाळीस कोटीच्या माध्यमातून मग नाल्या, रस्ते याला चिरकाल अनेक अनेक दिवस हा पैसा महानगरपालिकेचा वाचेल आणि यातून विकास काम होतील. मी ह्या प्रकल्पाच्या पाठीमागे लागल्यानंतर आता राज्य सरकारने यामध्ये हा प्रकल्प बघितल्यानंतर राज्यामध्ये सर्व नगरपालिकेने अशा प्रकारचा प्रकल्प राबवला पाहिजे अशा प्रकारचं मत तयार केलं आणि ते त्याही कामाला राज्य सरकार लागलेलं आहे. म्हणजे आपण हा पहिला राज्यातला पहिली महानगरपालिका राहील राज्यातली, ती ती ग्रीन हा ग्रीन आपण त्याला काय म्हणू आपण ग्रीन
पायलट प्रोजेक्ट पायलट प्रोजेक्ट म्हणून पायलट प्रोजेक्ट.
हा ग्रीन म्हणून आपण त्याला green energy green energy आपण त्याला म्हणू. ही राबवणारी राज्यातली पहिली महानगरपालिका म्हणून तो मान आपल्याला आमच्या प्रयत्नामुळे या ठिकाणी मिळतो आणि आपल्यामुळंच इतर नगरपालिका, महानगरपालिका या सर्वांना सुद्धा अशा प्रकारच्या आता पुढच्या कालखंडामध्ये मार्ग मोकळा झाला. मी हे मान्य करतो की इतर महानगरपालिकांनी सुद्धा अशा प्रकारचे प्रकल्प राबवले, ते कसे एवढ्या मोठ्या प्रमाणात नाही राबवले. त्यांनी काय केलं, महानगरपालिकेवर सोलर लावले, त्यांचा एखाद्या प्लॅन्टवर सोलर लावला, परंतु एकंदर सत्तर एकर जागेवर पहिली राज्यातली महानगरपालिका आहे की आपला स्वतःचा सोलर प्रकल्प सर्व अटी शर्ती मान्य करून त्वरित त्याला एकोणीस वीस याच महिन्यामध्ये किंवा पुढच्या महिन्यामध्ये आम्ही या कार्यक्रम याचा एक मोठा इनॉग्रेशन, याचा एक मोठं उद्घाटनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवू आणि तातडीने आम्ही तुम्हाला एप्रिल पंचवीसला पन्नास टक्के काम पूर्ण झालेलं दिसेल हा शब्द तुम्हाला मी दिलेला आहे. त्यामुळे आपल्या शहरामध्ये एवढा मोठा प्रकल्प होतो आणि तो अनेक वर्ष येणारे या शहराला तो ताकद देणारा राहील. आमचं स्वप्न, आपलं सर्वांचं, तुमचं आमचं स्वप्न रोज पाणी देण्याचं हेही या माध्यमातून पूर्ण होईल अशा प्रकारचा आशावाद तुमच्याकडे मी या ठिकाणी व्यक्त करतो. आपण ही बाब आपल्या माध्यमातून, आपल्या लोकप्रिय दैनिकाच्या, आपल्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत न्यावी अशा प्रकारची विनंती तुम्हा सर्वांना या ठिकाणी करतो. या संदर्भाने आपले काही प्रश्न असतील तर ते निश्चितपणे विचारू शकता.